लोहमार्ग पोलीस नांदुराच्या वतीने नांदुरा प्रेस क्लबच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार. नांदुरा प्रतिनिधी. नांदुरा प्रेस क्लबच्या नवीन कार्यकारिणीतील पदाधिकाऱ्यांचा लोहमार्ग पोलीस नांदुरा यांच्या वतीने सत्कार समारंभाचे आयोजन एकवीस जानेवारी रोजी करण्यात आले होते. यामध्ये लोहमार्ग पोलीस ठाणे शेगावचे नांदुरा स्टेशन पोलीस उपनिरीक्षक श्री सुनील कवळकार साहेब यांच्या हस्ते ज्येष्ठ पत्रकार लवजी गावंडे, नांदुरा प्रेस क्लबचे अध्यक्ष विवेक पाऊल झगडे, उपाध्यक्ष गजानन डाबेराव, सचिव शिवाजी चिमकर, ओमसाई फाउंडेशन नांदुराचे अध्यक्ष विलास निंबोळकर यांच्यासह सर्व पदाधिकाऱ्यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी पोलीस उपनिरीक्षक सुनील कवळकर, प्रवीण पारखेडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी नांदुरा प्रेस क्लबच्या वतीने सचिव शिवाजी चिमकर यांच्यासह उपस्थित सर्वांनी लोहमार्ग पोलीस श्री सुनील कवळकर साहेब यांचे आभार मानले.